nagpurातल्या मोक्षधाम येथील रोड अंडरब्रिजचं प्लास्टर सोमवारी अचानक कोसळल्यानं खळबळ उडाली होती. यानंतर इथं नागरिकांची गर्दी झाली, त्यामुळे पोलिसांना मोर्चा सांभाळावा लागला होता. nagpurातल्या धंतोली परिसरात सोमवारी अचानक गोंधळ उडाला होता. मनपाच्या झोन कार्यालयासमोर असलेला रेल्वे अंडरब्रिजचा काही भाग अचानक कोसळला. ही घटना घडली तेव्हा रस्त्यावरून वाहनांची ये जा सुरू होती. हा पूल खूप जुना असून जीर्ण झालाय. दुपारी 4च्या सुमारास प्लास्टरचा अचानक काही भाग पडला. या घटनेनंतर इथं वाहतूक कोंडी देखील झाली होती. रस्त्यावरून जाणारे नागरिक कुतूहलानं पुलाकडे पाहू लागले. पूल जुना असल्यानं त्याच्या सुरक्षेबाबत नागरिकांच्या मनात भीती निर्माण झाली. 2019मध्ये अशीच एक घटना घडल्यानंतर VNIT मार्फत पुलाचं स्ट्रक्चरल ऑडिट करून त्यात आवश्यक सुधारणा करण्यात आल्या होत्या. सोमवारच्या घटनेनं रस्त्यावरील गर्दी हटवण्यासाठी पोलिसांना घटनास्थळी धाव घ्यावी लागली. सध्या या पुलाच्या मजबूतीकरणाचं कामही रेल्वे विभागाकडून सुरू आहे.